धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हा रे, मागे फिरायचं नाही. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
मराठी अस्मिता जपणारे, मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारे राजकीय दमदार व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे. अशा आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा व्हावा तथा आपल्या प्रभागात असणाऱ्या माता बाल रुग्णालयात आरोग्यासाठी उपचार घेणाऱ्या रुग्णांसाठी, नवजात बालकांच्या मातांना फळांचा योग्य पोषण आहार मिळावा या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली सेक्टर 3 मधील नवी मुंबई महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ माता बाल रुग्णालयात फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनसेचे ऐरोली, दिघा आणि जिल्हास्तरीय सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी निलेश बाणखेले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पालिका रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांना तसेच नवजात बालकांच्या मातांना आणि इतर बालकांना फळांचे वाटप केले. तसेच त्यांनी या माता बाल रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र म्हात्रे यांची भेट घेत त्यांना रुग्णालयाबाबत विविध सदस्यांची माहिती देखील तसेच त्यांना फळांचे वाटप देखील केले. त्याचप्रमाणे या रुग्णालयात परिचारिका, वैद्यकीय कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांना फळांचे वाटप केले गेले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
की सन्माननीय राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे. ऐरोलीमध्ये महाराष्ट्र मनसेनेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्साहाने आज बालमाता रुग्णालयामध्ये सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस साजरा करत आहे. फळं वाटप केलेली आहेत आपण, वृक्ष वाटप आहे, तसंच आपले जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना छत्र्या वाटप आहेत आणि तसंच घनसोलीमध्ये कार्यक्रम आणि बेलापूर विधानसभेमध्ये बी रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. ऐरोलीमध्ये विविध जिथं जिथं पक्षाचे पदाधिकारी कार्यालय तिथं एक एक कार्यक्रम आहे, 10वी 12वीचे बी सत्कार आहेत. असे विविध कार्यक्रम सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले की माझ्याकडे येऊ नका, आपल्या आपल्या वार्डामध्ये, आपल्या आपल्या एरियामध्ये पक्षाचं काम करा आणि माझा वाढदिवस त्या पद्धतीत साजरा करा. हा प्रश्न चांगला विचारला की महाराष्ट्रामधली सगळी जनता उद्धव साहेब आणि सन्माननीय राजसाहेब हे एकत्र यावा, पण शेवटी त्यांचा निर्णय आम्ही एवढ्या उच्च लेवलला नाहीये, पण ते दोन्ही व्यक्ती महाराष्ट्राच्या हृदयामध्ये आहेत, तर ते ते ठरवतील. माझं काम आहे फक्त या वार्डापुरतं या या ऐरोली विधानसभा नवी मुंबईत काम करायचं. की सगळ्यांच्या मनात तसंच वाटतं की दोन्ही भावांनी एकत्र यावं म्हणून. आणि हे नवी मुंबई नाही, महाराष्ट्रामध्ये, कारण मराठी माणूस जगला पाहिजे, टिकला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. कारण बाहेरून लोंढे वाढत चाललेत आणि स्थानिक आहेत जे परप्रांती कोणी बी असो, ह्या महाराष्ट्रात पूर्वीपासून तो आम्ही मान्य केलेला आहे, पण अजून वाढत चालला तर मग मराठी माणूस जाणार कुठं? म्हणूनच सन्मान्य राजसाहेब त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी जी भेट झाली तीच चर्चा झालेली आहे की हा जो लोंढा येतोय, जे ट्रेनमध्ये प्रकार घडतोय, कंपन्यांमध्ये घडतोय, रोडवरती जो प्रवास चाललाय ते कुठंतरी त्रास होत चाललाय. आणि म्हणून याच्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं की भाई हे कुठंतरी थांबलं पाहिजे, या ट्रेनच्या बी कुठंतरी नियोजन झालं पाहिजे, समिती झाली पाहिजे, एक मंडळ तयार झालं पाहिजे. त्याच्यासाठी सन्मान्य राजसाहेब त्या चर्चेसाठी भेटलेले.
आज सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या विभागामध्ये सार्वजनिक असे उपक्रम राबवले आहेत, जसे ज्येष्ठ नागरिकांना फळ वाटप, हॉस्पिटलमध्ये सर्व नागरिकांना म्हणजे रुग्णांना फळ वाटप, वृक्षारोपण वगैरे, तर सर्व असे आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम सार्वजनिक कार्यक्रम राबवलेले आहेत. आज आम्ही त्यांना याच शुभेच्छा देईल की आपल्या मराठी माणसासाठी जे वैयक्तिक राजसाहेब लढतात किंवा मराठी माणूस आणि त्यांच्या मुलांच्या हितचिंतक जे आहे, फक्त एकमेव म्हणजे मराठीचा नेता म्हणजे श्री राजसाहेब ठाकरे यांच्याकडेच बघण्यात येते. आणि या साहेबांना आम्ही एवढं शुभेच्छा, तुम्ही पुढचे भावी मुख्यमंत्री होऊन मराठी माणसांना योग्य ते न्याय द्यावा हीच परमेश्वराजवळ प्रार्थना आणि साहेबांना दीर्घायुष्य द्यावे हीच प्रार्थना.
आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष श्री निलेशभाई बाणखेले यांनी जिजाऊ रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. तसंच नवी मुंबईमध्ये विविध कार्यक्रम आमचे शाखा अध्यक्ष निखिल थोरात यांनी तुळस वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस नवी मुंबई मनसेतर्फे असा विविध सामाजिक उपक्रमांद्वारे आम्ही करत आहोत.